Hi friends, welcome to Pari Khairnar ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला तुम्हाला दाखवणार आहे होममेड म्हणजेच घरी बनवलेल्या हात शेवाळ्या. जर तुम्हाला ही रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो हे ना आजी माझ्या म्हणजे आमच्याकडे नाशिकला आलेली होती, तर आम्ही हे केलेलं होतं. हे बघा, एकदम असं बारीक बारीक करायचं असतं, एकदम असं आपलं केसा टाईप. आणि हे ना रस शेवाळ्या, हात शेवाळ्या याच्यामध्ये पण खूप सुंदर लागतं. आणि त्याला तूप खूप लावायचं आणि शक्यतो ना आपलं घरचंच तूप यूज करा, कारण बाहेर भेसळ तूप येतं, ते आपल्या आरोग्यासाठी धोकादायक असतं. इथं मीच आजीला हसली होती की पदर घे म्हणून. सो असं आमचं मजा मस्ती चालू असते. तर जर तुम्हाला ना याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट नक्की करा, तुम्हाला मागे पण बोलली. आणि याचं पीठ आहे ना एकदम असं मांड्यांचं पीठ असतं ना, तसं पीठ भिजायचं. माझ्याकडे पूर्ण ब्लॉग नाही आहे, त्याची क्लिप नाही आहे. जर माझ्या म म्हणजे थोडंसं पीठ उरलं आहे आमचं, जर मला तुमचं कमेंट्स आले तर मी पूर्ण स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत सगळं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करू शकते. सो नक्की मला कमेंटमध्ये सांगा हां, तुम्हाला हवी असेल तर रेसिपी. आणि मी ऑर्डर पण घेऊ शकते आजीला विचारून. तुम्ही मला कमेंट करा, मग मी आजीला विचारते आणि तुमच्या ऑर्डर्स घेऊ शकते. सो हे एकदम असं बारीक बारीक करायचं असतं, थोडंसुद्धा जाड राहायला नको, कारण ते जेव्हा त्या काठीवर जातात तेव्हा एकदम असं एक एक केस आणि केस मोकळा दिसतो, खूप सुंदर दिसतं ते. एक आणि एक लाटी करायची असते. हे बघा, एकदम असं बारीक बारीक करायचं. आणि तुम्हाला जो गै गैरसमज आहे, म्हणजे तुम्हाला माहीत नाही मला, पण माझ्या घरच्यांना आहे की ही काम करत नाही. सो त्यांना पण आणि तुम्हाला पण मला हेच दाखवून द्यायचं की मी काम करू शकते आणि करत आहे. आणि त तुम्हाला असं वाटतं की ही काम करत नाही, नुसतं खाते, मोबाईल बघते, व्लॉग शूट करते, तसं काही नाही आहे. मी सगळं काम करते, पण आता मी नाही शेअर करू शकत. आणि मी घरच्यांसमोर काम केलं ना ते त्यांना नाही दिसत, पण मी मोबाईल घेतला ना की त्यांना लगेच दिसतं. आणि ते म्हणतात की कामाच्या वेळेसच तू मोबाईल घेऊन बसते. थोडा जरी मनोरंजन मनोरंजनासाठी मोबाईल हवा ना. ते बघा, इथे यांची मस्ती चालू होती बरं का. मला लय राग येतो यांचा, असे वाटतं ना खूप त्यांना मारावं, पण आता काय नाही मारू शकत. शेवटी भाऊ बहिणी ते आणि ते मी लहान आणि ते मोठे असे माझ्यासोबत वागतं, माहिती का तुम्हाला. तुम्ही फक्त ना एक दिवस त्यांना सांभाळून बघा, मग तुम्हाला कळेल किती डेंजर आहेत ते. हे बघा, लय त्रास देतात मला. प्लीज मला न्याय मिळवून द्या यांच्यापासून, लय त्रास देतात मला ते बिचारे. मी बिचारी आणि ते माझ्यासोबत लय आई अन्याय करतात. प्लीज. हे बघा, हे किती सुंदर अशा मस्त बारीक बारीक करायच्या. मी उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये गावाला असते ना, तेव्हा आजीकडनं हे क शिकली होती मी. म्हणजे मी पहिले दुसरीला असायची ना, सुट्ट्या लागल्या की लगेच गावाला जायची. मग आजीकडे मला खूप या जमायला लागल्या होत्या. म्हणजे माझ्या मावशींना एवढं सुंदर येत नाही एवढं मला येतं. एकदम असं एकसारखं यायला पाहिजे ते. आणि मला जे केलं का ते हिने करायलाच पाहिजे. माझ्या मावशीची मुलगी ती, मी जी गोष्ट केली का ती तिला पाहिजेलच असते. हे बघा, हे इथं जरा झालं मस्त मजा मस्ती आमची. आणि ह्या शेवाळ्यांना हातावर घ्यायच्या मस्त. हे बघा, मावशीने घेतलेल्या होत्या आणि त्या त्या काठीला बांधायची, एक काठी घ्यायची, त्या दोघी साईडनी बांधायची तिला. मस्त असा येल्लो येल्लो कलर आला पाहिजे त्याला. So like, share, subscribe. Thank you, bye bye..